तुझ्याविषयी जे मी ऐकलं होतं त्यापेक्षा कितीतरी पटीने आज मी अनुभवलेलं आहे. शब्द आहेत शबाच्या राणीचे शलमोन राजाला उद्देशून. जुन्या करारामध्ये आपल्याला अनेक स्त्रिया आढळतात, त्यातील एक म्हणजे शबाची राणी. शबाची राणी म्हणजेच शबा, शिबा हा प्रदेश. शिबा हा प्रदेश आहे इथिओपिया येथील सध्याचं येमेन ह्या राज्यातील. शिबा म्हणजे शपथ. शिबाची राणी असं म्हणतात की खूप बुद्धिवान आणि बलाढ्य श्रीमंत असलेली राणी होती. आपल्याला बायबल सांगत आहे की तिला संसारात इंटरेस्ट नव्हता, परंतु भरपूर संपत्ती आणि संपत्तीमध्ये तसेच संपत्तीनंतर ज्ञान अवगत करणे हे तिला खूप ह्याची तिला खूप आवड होती. आणि म्हणूनच शलमोन राजाची कीर्ती दूरवर पसरलेली होती. ही कीर्ती ऐकून 4,500 इतकं मैल किलोमीटर चालून ती जेरुसलेमला शलमोन राजाला भेटावयास येते. आणि मग बायबल आपल्याला म्हणत आहे की जेव्हा शबाची राणी आली तेव्हा ती मोठा लवाजमा घेऊन राजवाड्यात शलमोन राजाच्या राजवाड्यात आली. तिने कितीतरी किक्कार सोने, सुगंधी द्रव्ये, पंचपक्वाने घेऊन ती आलेली होती. तिला तिचा राज्यकारभार चालवीत असताना काही प्रश्न पडलेले होते. असे अनेक कूट प्रश्न घेऊन, कूट म्हणजे युक्तिवाद प्रश्न घेऊन ती राजाकडे आली. आणि आल्यानंतर असं सांगण्यात आलेलं आहे की एक बायबल आपल्याला सांगते, एकाही प्रश्नाचा उलगडा केला नाही असे झाले नाही. शलमोन राजाने तिचे प्रत्येक प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे. त्याचबरोबर शलमोन राजाच्या राजवाड्यातली ती आसने, त्याची सेवक, त्याच्या मेजवानीची पंचपक्वाने, त्या सेवकांची पोशाखे, हे सगळं दरबारातील पाहून ती गांगरून गेली. आणि मग ती म्हणते, की हे राजा, जे मी ऐकलं होतं त्यापेक्षा कितीतरी पटीने मी आज अनुभवित आहे. आणि मग ती राजाला म्हणते की परमेश्वर तुमच्यावर प्रसन्न आहे आणि परमेश्वराने तुम्हाला हे सगळं काही दिलेलं आहे, हे शहाणपण दिलेलं आहे, कारण त्याला परमेश्वराला त्याचं राज्य सांभाळायचं आहे. आणि राजा तिने जे ऐकलं होतं त्याप्रमाणे राजा खरोखरीच उतरला होता. आणि मग ती जेव्हा जाते तेव्हा राजाचे आभार मानून पुन्हा एकदा आपल्या मायदेशी परतते. असं म्हणतात की बुद्धिमान माणूसच एका बुद्धिमान माणसाची पारख करू शकतो, तो त्या बुद्धिमान माणसाबरोबर टक्कर घेऊ शकतो. तर बुद्धिहीन माणूस ह्याला बुद्धिवान माणूस अटेंड करतच नाही, तर त्याला टाळत असतो. आणि मग ही शबाची राणी राजाबरोबर हा सगळा प्रश्नाचे उलगडे करून परत जाते. शिबा म्हणजे शपथ. ही बलाढ्य राणी जे आपण लहानपणी क्वीन ऑफ शिबा खेळतो, तर ह्या राणीला कशाचीच कमी नव्हती, पण ती धडपडत होती ज्ञानासाठी. शलमोन राजाचं शहाणपण ऐकून ती एवढ्या दूरवर आली. आणि म्हणूनच आपण प्रभू परमेश्वराकडे प्रार्थना करूया की त्या विधात्याने जशी शिबाच्या राणीची धडपड होती, शलमोन राजाचं जसं ज्ञान आणि शहाणपण होतं, तसं आपणा सर्वांना सदोदित धडपडत आणि शहाणपण द्यावं, ज्ञान द्यावं म्हणून आपण प्रार्थना करूया. आमेन. प्रभूचा गौरव असो आता आणि सदा सर्वदा. प्रभूचा गौरव असो. Thank you.